याला नांगरट करून परत सुरुवातीला आपण आंबट बोरीची रोपं लावतो. त्यानंतर हे चेकनटचे डोळे भरले जातात आणि जर डोळे भरलं तर एका वर्षामध्येच हे उत्पन्न द्यायला चालू करतं. क्वालिटी एक नंबर आहे, खायला चांगला, आपलं देशी बोरासारखं आहे, पण ह्याला गोड्या जास्त आहे, गाभा जास्त आहे आणि चवीला एकदम चविष्ट आहे. ह्याला एकरी खर्च चाळीस पन्नास हजार रुपये लय झाला. असं खतं, पाणी, मेहनत, फवारणी, खतं म्हणलं तर चाळीस हजार रुपये खर्च एकरी भरपूर होतो ह्याला. आता ही आमची बोरीची बाग आहे, ही पहिली चेकनट क्वालिटीची बाग आहे. <clears throat> आता आता ही सध्या फ्लॉरिंगच्या परिस्थितीमध्ये आहे. तर ह्याला एप्रिल मेमध्ये छाटणी केलेली आहे. आता छानपैकी फ्लॉरिंग झालेलं आहे ह्याचा.
काय काळजी घेत असतो तर याची ऊन, वारा, पाऊस?
ह्याला ऊन वाऱ्याचं एवढं काय नाही, ऊन असेल तर चांगलंच आहे. ह्याला काय फक्त कीटकनाशक, बुरशीनाशक आतूनमधून हात द्यावा लागतं.
आता याच्या चिकन बोराची लागवड करण्यापूर्वी किंवा त्याचं कलम करण्यापूर्वी काय मशागत केली?
याला नांगरट करून परत सुरुवातीला आपण आंबट बोरीची रोपं लावतो. त्यानंतर हे चेकनटचे डोळे भरले जातात आणि जर डोळे भरलं तर एका वर्षामध्येच हे उत्पन्न द्यायला चालू करतं आहे.
काय रोग येतात आणि काय फवारणी घेता मग?
ह्याच्यावर कीटकनाशक, बुरशीनाशकच राहते, आळीचा प्रादुर्भाव राहते, पण त्याला कीटकनाशक घ्यावं लागतं.
त्याचे भार किती महिन्यात येते?
बाहेर याला तीन महिने तर लागतात. मेमध्ये छाटणी केली जाते, जुलै ऑगस्टमध्ये सरस चांगल्यापैकी चालू होत आहे.
अं, कसं आहे क्वालिटीला?
क्वालिटी एक नंबर आहे, खायला चांगला, आपलं देशी बोरासारखं आहे, पण ह्याला गोड्या जास्त आहे, गाभा जास्त आहे आणि चवीला एकदम चविष्ट आहे.
कुठं मार्केटला विकलं जातं?
सध्या सोलापूर, बॉम्बे सगळीकडे मार्केट आहे. ह्याला काय मार्केटला अडचण नाही कुठं, सगळीकडे मार्केट आहे.
कसं जात कसं जातं?
ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये रेट चालतं आहे.
आता तुम्ही याच्याकडे किती वर्षापासून बाग आहे?
आता आमच्याकडे चार वर्षापासून बाग आहे.
काय किती खर्च होतो एकंदरीत सगळा आणि मग किती फायदा होतो?
ह्याला एकरी खर्च चाळीस पन्नास हजार रुपये लय झाला. असं खतं, पाणी, मेहनत, फवारणी, खतं म्हणलं तर चाळीस हजार रुपये खर्च एकरी भरपूर होतो ह्याला.
आणि मग आर्थिक फायदा किती होतो?
आर्थिक फायदा म्हणलं तर चार साडेचार पाच लाख रुपये सहज देऊन जातं, का तर मार्केट चांगलं असल्यामुळं आणि माल जास्त निघतात, त्यामुळे चांगले पैसे होऊन जातात बोरामध्ये.
काय एकदा जर ह्याचं हार्वेस्टिंग सुरू झालं तर किती दिवस चालतं?
हे चार महिने चालते.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांनी नक्कीच बोराच्या पिकाकडे वळावं. आता ही चेकनट क्वालिटी चांगली आहे, मालं भरपूर निघतात, रोगाला कमी पडतात आणि मार्केट चांगलं आहे, त्यामुळे चांगले पैसे होऊन जातात.